अरे, तो आशिकच का काय? काय आशिक?
काय रे, काय?
काय काय इथं बसून ना?
काय नाही, नुसताच रे आलो.
नक्की नाराज दिसत आहे का?
नाही, नाराज नाही, केला नाराज रे?
सांग ना, काय झालं एवढा? सांग ना.
अरे काही नाही.
तुझ्या चेहऱ्यावरशी मी ओळखी काय तुला झालं.
अरे तसा काही नाही रे, नाही, नाराज नाही.
अरे पण आपले बेस्ट फ्रेंड ना यार तू.
नाही, ते तर आहे रे, पण नाही.
काहीतरी तू टेन्शन मध्ये आहेस तू.
नाही नाही, तसं काही नाही.
अरे सांग ना यार.
काय टेन्शन असं आहे, काय गणपतीला म्हातारी मला साडी घेऊन बाबा.
हा. हा. तर घेऊन देस ना, त्यात काय प्रॉब्लेम आहे?
पैसे म्हणा तर साडी कसा घेऊन देऊ असं? आता सांगा, काय नवरात्री हो रांगाले आहे तर नवरात्रीला तरी घेऊन दे असं. पण तर नवरात्रीला साडी घेऊन यार दे रे, पण पैसेच नाही. आता कामाला जात होतो मी, तर जी काय काम केलं ती जी जुनी पागी होती माझी ना, तीच वालून घेतली. पैसे तर आता कुठे द्यायचे ना, पैसे नाही तर म्हातारी आता साडी घेऊन दे.
बरोबर.
म्हातारी डोका सगळा खान टाकला आहे माझा. गणपतीला नाही साडी घेऊन दिली, आता नवरात्री आली आहे, नवरात्रीला हो नाही घेऊन दिली, कारण शेतूच्या जुनी बाकी आहे ती वाळून घेतली. मी काय करू? बरोबर काय?
बरोबर.
हा.
आशिक, ते टेन्शन बेन्शन सोड, चल आपले जाऊन तुझा मूड फ्रेश करी, चल.
कुठं जायचं?
चल ना तू.
चालेल, चल. नितीन, संसारामध्ये ना पैशाची फार गरज आहे रे.
हा? हा. हा.
जर पैसे नाही राहिले ना, स्वतःची म्हातारी काय दुसऱ्या म्हातारे पण नाही भाव द्यायचा काही, किंवा कोणी माणूस पण नाही भाव द्यायचा.
हा. हा. हा.
पण संसारामध्ये फार पैशाची फार गरज आहे सर. जर पैसे नाही राहिला तर आपण संसार नाही चालवू शकत.
बरोबर.
तुला काय वाटतंय?
नाही रे आशिक, मला असं नाही वाटत का माणसाला पैशाची गरज पडे असं. मला वाटत का माणसाच्या आयुष्यात ना पैसा नाही असला तरी माणूस आरामात जीवन जगू शकतो, खुश राहू शकतो. मला नाही वाटत का पैसा इम्पॉर्टंट आहे असं. माणूस ना पैशाशिवाय पण फार खुश राहू शकतो आशिक.
असं ना?
हा.
पैसे घुसलं काय रे?
हा, पैसे.
नितीन, चल. हो हो, चल. मला फार भूक लागली आहे. वडापाव खाऊ नाही तर काहीतरी समोसा खाऊ जस ना. फार भूक लागली आहे. चल ना, तुला काहीतरी पैसे तर व्यवस्था ना.
तू काय वेडा झालायस काय? अरे हे पैसे जे रस्त्यावर पेडेल असत ना, ते आपले नशिबाचं नाही असत, ते आपले नशिबाचं नाही असत. ये पैशाना ना खायचा पियाचा थोडाच, हे पैसे ना आपले एखाद्या गरीब माणसाला द्यायचं, नाहीतर दानपेटीत टाकायचं, आपल्याला पुण्य भेट.
नितीन.
हा?
काल तू मला अक्कल शिकवलीस ना, ती माझ्या मनाला फार भारी वाटली असा.
हा. हा काय?
हा, असं माझ्या मनाला वाटलं काय तू जी मला सांगलास ते मला असं वाटत होतं काय पैसा ना संसारामध्ये फार महत्वाचा आहे असा.
हा.
पण ते दिवस तू मला शिकवलास ना, फार भारी वाटलं असा.
हा.
ते कोणामुळे बरा नितीन?
हा.
फक्त तुझ्यामुळे झाला ते. हाव.
हा.
फार भारी माणूस तू हाव असा.
हा.
असं मला तू मला ते दिवशी जरा माहिती दिली, संसाराबद्दल माहिती दिली.
हा.
फार भारी नितीन वाटला.
हा.
नक्कीच खास मित्र तू माझा आहे सांग, तुझ्यामुळे जरा समजणार तुम्हाला दिली सांग.
हा. आशिक, माना ना माझी गुरुन शिकवेल.
असं.
हा, का जे असं रस्त्यात पैसे पडेल ना, ते आपल्या नशिबाचं नाही असत.
हा.
ते त्या पैशांचा आपल्याने केव्हा खायाचा पियाचा नाही, आपल्यासाठी नाही वापरायचं. ते ना एखाद गरीब माणसाला द्यायचं, नाहीतर एखाद्याकडे दान करायचं, ते आपल्याला पुण्य भेट, असं मला माझी गुरुन शिकवेल.
असं.
हा ना, तेच मी हे केला.
बरोबर. तुला गवसले?
हा.
काल पण तुला गवसला ना, आज पण. काय तुझा नशीब आहे रे.
हा.
चल, दानपेटीत टाकायचा. काल होतून टाकेला पैसे दानपेटीत.
हा.
चला, आधार टाकायचं.
अरे, तू काय वेडा झाला आहेस काय? एवढे पैसे तुम्ही काय दानपेटीत टाकू? याची तर मी पार्टी करेन, याचा तर मी फोन घेईन नवा. हा?
काय माणूस आहे, काल काय सांगन, आज काय सांगन.
माझी गुरुन शिकवेल.
अच्छा.
हा, का जे असं रस्त्यात पैसे पडेल ना, ते आपल्या नशिबाचं नाही असत.
हा.
ते त्या पैशांचा आपल्याने केव्हा खायाचा पियाचा नाही.
माणसाकडे जर पैसा आला ना, माणूस कोडले का बदलून जाईल ना, काही सांगता नाही येत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला हवा ना, तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.